मित्रांनो, ठाणे, अहमदनगर आणि पुणे जिल्ह्याच्या सीमेवर माळशेज घाटाच्या डावीकडे उभा असणारा अजस्त्र डोंगर म्हणजेच हरिश्चंद्रगड. ह्या गडाची उंची 4000 फूट असून चढाई श्रेणी मध्यम आहे. ह्या गडाचा इतिहास कुतूहलजनक तर भूगोल हा विस्मयकारक आहे. पावसाळ्यात ह्या गडाचे सौंदर्य काही औरच असते. गडावरती चहा पाण्याची व जेवणाची सोय होते. ह्या गडाएवढी वनस्पती विविधता इतरत्र कुठेही आढळत नाही. तसेच ह्या भागात कोल्हे, तरस, रानडुकरे, बिबळे, ससे, भेकर, रानमांजरे इत्यादी प्राणी आढळतात. नैसर्गिक सौंदर्याने नटलेल्या या गडाला ट्रेकर्सची पंढरी असेही म्हणतात. मित्रांनो, ह्या गडाला 2-4 हजार वर्षापूर्वीची पौराणिक पार्श्वभूमी लाभली आहे. ह्या गडाचा उल्लेख प्राचीन अग्निपुराणात व मत्स्यपुराणातही आढळतो. आदिवासी कोळी महादेव या समाजाकडून हा किल्ला मोगलांनी घेतला व त्यानंतर 1747-48मध्ये हा किल्ला मराठ्यांनी मोगलांकडून घेतला आणि किल्लेदार म्हणून कृष्णाजी शिंदे यांची नियुक्ती केली. हरिश्चंद्र, तारामती आणि रोहिदास अशी येथील शिखरांची नावे असल्यामुळे या किल्ल्याचा संदर्भ थेट राजा हरिश्चंद्रपर्यंत स्थानिक दंतकथांनी जोडलेला आहे.
जय शिवराय मित्रांनो, मी अजिंक्य सोनवणे तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो एका नवीन आणि भन्नाट अशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, या आठवड्यात नक्कीच एक लाँग विकेंड आला आहे आणि ह्या लाँग विकेंडसाठी प्लॅनिंगच नक्की लाँग पाहिजे. तर अशाच नवीन न्यू प्लॅनिंगसोबत आम्ही निघालो आहे एका सुंदर गडावर व्हिजिट द्यायला, ज्या गडाचं नाव आहे हरिश्चंद्रगड. तर मित्रांनो, हरिश्चंद्रगड हा वेल नोन म्हणजे सगळ्यांना माहितीचा असा गड आहे. तर ह्या गडावर जाण्यासाठी भरपूर अशा वाटा आहेत. पाचनईवरून आहे, खिरेश्वरवरून आहे, माकडनाळे, नळीची वाटे, जुन्नर दरवाजा, अशा बऱ्याचशा <clears throat> वाटा या गडावरती जातात. तर त्यातली आपण खिरेश्वरवरून जाणारी वाट निवडलेली. आत्ता आहोत आपण खिरेश्वर या बेस विलेजमध्ये. आत्ता आपण आपला ट्रेक चालू करणार आहे. आजही माझ्यासोबत माझी पार्टनर निकिता आहे. तर चला मित्रांनो, ऑलरेडी आत्ता वाजलेले आहेत 2:30. आपल्याला वरती जाईपर्यंत कमीत कमी 4 ते 5 तास तरी जाणार आहे, म्हणजे 7-7:30 तरी होणार आहे. तर चला आपण आपला ट्रेक चालू करूया. मित्रांनो, आपला ट्रेक सुरू झालेला आहे आणि आजूबाजूला घनदाट असं जंगल आपल्याला लागणार आहे. अजून आत्ताशी सुरुवात झालेली आहे आपल्या ट्रेकची. पायवाट चांगली मळलेली आहे, त्यामुळे इथे चुकण्याचे चान्सेस अजून तरी काही वाटत नाही आहेत. तर या ट्रेकला आपला गाईड बनलेला आहे निकिता. ती आपली गाईड आहे या ट्रेकमध्ये. आणि गाईड कन्फ्यूज झाला वाटतं थोडासा, बरोबर आहे. हां, तर निकिताने बऱ्याच वेळा हरिश्चंद्रगड केलेला आहे आणि तिच्या बऱ्याचशा वाटा झालेल्या आहेत हरिश्चंद्रगडला जाण्यासाठी. तर मित्रांनो, या वाटेला भरपूर अशी झाडी आहे, त्यामुळे दुपार असूनही ऊन इतकं लागत नाही आहे. पण आता ह्या झाडांचा सहारा आपल्याला किती वेळ माहिती नाही आहे, तर जोपर्यंत आहे तोपर्यंत तरी आपल्याला ऊन लागणार नाही आहे. मित्रांनो, हे बघा, तुम्हाला जागोजागी असे साईन्स, काही ठिकाणी बोर्ड, रिबिन्स याकडे लक्ष ठेवत चला, कारण की ह्याच तुम्हाला गडापर्यंत नेणार आहेत. इथे तुम्हाला जागोजागी अशा पाट्या बघायला मिळतील, साईन बोर्ड्स किंवा रिबिन्स किंवा दगडींवरती ॲरोज, जसं पुढे आहे तो ॲरो तुम्हाला मी दाखवतो. असे तुम्हाला खुणा इथे बरेच भेटतील, त्यामुळे तुम्हाला वाट चुकण्याची काहीही शक्यता नाही आहे. बघा, असे ॲरो करून ठेवलेले आहेत, काही ठिकाणी रिबीनही लावलेले आहेत. क्या बोलती तू? कुछ तो बोल, कुछ तो बोलो गाइड साहब, हमको कुछ तो बताओ.
क्या बोलती तू? अभी हमको और जाने का है, 2 घंटा लगेगा.
किधर? दो?
2 घंटा.
चलो फिर चलते हैं, 2 घंटा चलना पड़ेगा.
चलना पड़ेगा तुमको, दौड़ना पड़ेगा, उड़ना पड़ेगा.
तर मित्रांनो, 1 ते 1.5 तासाच्या प्रवासानंतर, ट्रेकनंतर आपण पोचलो आहोत या तोलार खिंडीजवळ. इकडे तुम्ही वरती येताच तुम्हाला प्रथम शिवपिंड पाहायला मिळते आणि ह्याच्या सुरुवातीलाच इथे वाघोबाचे शिल्प पाहायला मिळते आणि इथूनच आपल्याला त्या खिंडीकडे जायचं आहे. मित्रांनो, मागे ते एक घरासारखं तुम्हाला दिसतंय, ती चौकी आहे.
चौकी.
इकडे जाण्यासाठी, वरती जाण्यासाठी आपल्याला इकडे 30 रुपये भरावे लागतात एंट्री फ्री म्हणून, पण आज ते बंद आहे, त्यामुळे आमचे 30 रुपये वाचलेले आहेत. तुम्ही येताना जर असले तर तुम्हाला भरून यावे लागतील. मित्रांनो, हे बघा, इथून मागून ही तोलार खिंड चालू झाली आहे. पूर्ण कातळातल्या पायऱ्या आहेत, आपल्याला वरपर्यंत जायचं आहे.
हरिश्चंद्रगडाचा माथा अतिशय विस्तीर्ण असल्यामुळे तो खालून एकदमच भव्य दिसतो. त्याच्या उजव्या बाजूला इंग्रजी यू आकाराची खिंड पाहायला मिळते. ही खिंड म्हणजेच प्राचीन तोलार खिंड. ही खिंड पुणे आणि अहमदनगर या जिल्ह्यांमधला दुवा आहे.
मित्रांनो, तोलार खिंड चढून आपण वरती आलेलो आहे माथ्यावरती. आता इथून आपल्याला अजून 1 तास लागणार आहे मंदिरापर्यंत पोचायला.
मुंबई.
मित्रांनो, आपण ती तोलार खिंड चढून वरती आलेलो आहे आणि वरती आल्यानंतर आपल्याला असं एक छोटीसा स्टॉल लागलेला आहे इकडे आणि इकडे एक साईनबोर्ड लागलेला दिसतोय. तर आपल्याला जर डायरेक्ट मंदिराकडे जायचं असेल तर आपल्याला ह्या दिशेने जायचं आहे सरळ, आणि जर आपल्याला बालेकिल्ला करून जायचं असेल तर आपल्याला ह्या साईडनी जाऊन मग फिरून मंदिराकडे जाता येतं. तर आपण आता बालेकिल्ल्याकडे न जाता डायरेक्ट मंदिराकडे जाणार आहोत. त्या डोंगर माथ्यावरती असं पूर्ण हे जंगल लागलेलं आहे आपल्याला आणि या जंगलातूनच तासभर चालून आपल्याला मंदिरापर्यंत पोहोचायचं आहे.
हो ना निकिता?
हो.
बरोबर आहे का नाही?
बरोबर बोलताय.
मित्रांनो, आता वाजले 6:30. अजून पण आपल्याला पोचायला तिकडे 15 ते 20 मिनटं लागणार आहेत मंदिरापर्यंत पोचायला. थोड्या थोड्यात अंधार पडणार आहे, तर आपण ट्राय करणार आहोत लवकरात लवकर त्या मंदिरापर्यंत पोचायचा. आकाशात सुंदर लाली पसरली.
मित्रांनो, सुंदर अशी सकाळ झालेली आहे. काल रात्री खूप दमछाक झाल्यामुळे आम्ही इथे पोचल्यावर लगेचच टेंट घेऊन झोपलो, जेवण वगैरे. तर इतके काही ॲक्टिव्हिटीज वगैरे काही केल्या नाही. आज आपण जाणार आहोत बाले किल्ल्याला आता फ्रेश होऊन. पण मोस्टली सकाळी समोरचं जे तारामती शिखर आहे तिथून सनराईज बघतात. पण आज आपण तिकडे गेलो नाहीत, कारण की आपण थोडा उशिराच उठलो आहे. आता वाजले सकाळचे 7:30. तर आता आपण फ्रेश होणार आहोत आणि निघणार आहोत बाले किल्ल्याला. तर मित्रांनो, आता आपण निघालो आहेत बाले किल्ल्याकडे, हरिश्चंद्रगड बाले किल्ला. तर ते मागे जे दिसतंय ते आहे शिवमंदिर. त्याच्या खालीच ती पिंड आहे जिथे ते 4 खांब लागलेले असतात. त्यातले 3 खांब तुटलेले, एक खांब आहे ज्याची आख्यायिका अशी सांगण्यात येते की जे 4 खांब हे 4 युगाचे 4 खांब आहेत आणि त्यातले 3 युग संपलेले आहेत, म्हणजे त्रेता, द्वापार आणि कृतयुग हे 3 संपलेले आहेत म्हणून ते 3 तुटलेले आहेत आणि एक खांब जो कलियुगाचा आहे तो अजून तिथेच आहे. तर तो आपण बघायला जाणार आहे, पण त्याच्या अगोदर आपण चाललो आहे बाले किल्ल्याकडे.
ते राजा हरिश्चंद्र कावड घेऊन ते शिल्प होते.
मित्रांनो, हे आहे राजा हरिश्चंद्रचं समाधी मंदिर आणि ही जी विरगळ दाखवली आहे ती आहे राजा हरिश्चंद्र कावड घेऊन चालले असतानाची. मित्रांनो, आपण ज्या वाटेने काल मंदिराकडे आलो होतो त्याच वाटेने आपण थोडंसं मागे चाललो आहे. तिथे परत दोन वाटा फुटणार आहेत. त्याच्या राईट साईडच्या वाटेने आपल्याला त्या बालेकिल्ल्याकडे जायचं आहे. त्या वाटांच्या इथे पोहोचलो की तुम्हाला दाखवणारच आहे मी. मित्रांनो, या गडावरती बऱ्याच अशा वाटा आहेत ज्या आपण चुकण्याचे चान्सेस भरपूर आहेत, पण बऱ्याचशा ठिकाणी साईन बोर्ड्स लावलेले आहेत आणि बऱ्याचशा खुणा म्हणजे जसे ॲरो किंवा रिबिन्स अशा बऱ्याचशा ठिकाणी केलेले आहेत, साईन बोर्ड्स आहेत. तर त्या हिशोबाने जर आपण गेलो तर आपण नक्कीच बरोबर वाटेवर जाणार आहोत. मित्रांनो, हे जे दगड रचलेले आहेत ना, हे पण एक साईन बोर्डचंच काम करतं. हे पण ती निशाणी आहे की तुम्ही बरोबर वाटेवर आहात, म्हणजे हे वाट चुकू नये म्हणून काही ट्रेकर्स ह्या गोष्टी करून ठेवतात. मित्रांनो, काल आपण ह्या वाटेने आलो होतो आणि आता आपल्याला ह्या वाटेने जायचं आहे. हे बघा, ह्या स्टॉल आहे आणि ह्या स्टॉलच्या आपल्याला उजव्या दिशेने जायचं आहे आतमध्ये. मित्रांनो, समोर जो दिसतोय तो आहे बालेकिल्ला. आपल्याला तिथे वरती जायचं आहे.
मित्रांनो, बालेकिल्ला जाण्यासाठी इथे एक छोटासा ॲरो दिला आहे, तो एकदम पुसट झालेला आहे जरा. म्हणजे जर तुम्ही खिरेश्वरच्या वाटेने जात असाल त्या टायमाला तुम्हाला <clears throat> हा ॲरो बघायला मिळेल. मित्रांनो, आता आपण बालेकिल्ल्याची वाट चढायला चालू केलेली आहे. आपल्याला त्या वाटेने सरळ तिकडे गेलं तर मंदिर लागतं. ह्या साईडला खिरेश्वरला जातो रोड आणि समोर तिकडनंच आपण चढत आलेलो आहे आणि ह्या साईडला आपण वरती चाललेलो आहे बालेकिल्ल्याकडे. मित्रांनो, ही जी बालेकिल्ल्याची वाट आहे ही इतकी प्रॉपर मळलेली नाही आहे. तुम्हाला पुसट अशी वाट दिसेल, कारण की जास्त लोक बालेकिल्ल्याला जात नाही. हे बघा मित्रांनो, इथे काही लोक तुम्हाला खिरेश्वरच्या वाटेने येताना दिसत असतील बारीकशी. ती पूर्ण खिरेश्वरवरून येणारी वाट आहे आणि ती ह्या साईडला जाते इकडे. मित्रांनो, आपण आता बालेकिल्ल्याच्या अर्ध्यात आहोत. समोर दिसतंय ते आहे तारामती शिखर, जिथे आपल्याला उद्या सकाळी सनराईज बघायला जायचं आहे. आणि इकडून दिसणारा सुंदर नजारा. मित्रांनो, आपण जवळजवळ पोहोचलेलोच आहोत बालेकिल्ल्यापर्यंत. आपल्या महाराजांची मूर्ती, आपण आता तिकडे जाणारच आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचा जय असो.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती गजाश्वपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो.
विजय असो.
श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो.
विजय असो.
मित्रांनो, महाराजांची जी स्थापना आहे तिकडूनच आपण पुढे आल्यानंतर आपल्याला ह्या साईडला एक सुंदर मंदिर पाहायला मिळत आहे. इथे आतमध्ये शिवपिंड आहे, मी तुम्हाला जरा दाखवतो. बघा, सुंदर असं शिवपिंड आहे इकडे आणि हा समोरचा निसर्ग. मित्रांनो, सुंदर असा बालेकिल्ला आपला बघून झालेला आहे. आता आपण बालेकिल्ला उतरायला चालू केलेला आहे. उतरायच्या अगोदर तुम्हाला इथे दाखवतो की इकडे एक पाण्याचं टाका आहे, मोठं पाण्याचं टाका आहे. तिथलं पाणी आता सध्या सुकलेलं आहे आणि पुढे एक आहे, मी तुम्हाला त्या साईडला पण जाऊन दाखवतो. तिथे पाणी आहे पण ते पिण्यायोग्य नाही आहे, थोडंसं अशुद्ध असं पाणी आहे. बालेकिल्ला खूप सुंदर होता. जास्त कोण इकडे येत नाही मोस्टली, त्यामुळे इथल्या येणाऱ्या पायवाटा पण थोड्याशा पुसटच आहेत. हे बघा, इकडे एक पाण्याचं टाका दिसतंय. पाणी तितकंसं शुद्ध नाही आहे, पिण्यासारखं नाही आहे. मित्रांनो, आपल्याला आता हा कडा उतरायचा आहे या वाटेने.
मित्रांनो, हरिश्चंद्रगडाचा हा भाग व ह्यात दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुन्हा हरिश्चंद्रगड भाग 2मध्ये. जय शिवराय.